चांदवड तालुक्यातील पुरी रोडवरील पाण्याच्या टाकीसमोरील NA प्लॉटवर विकसित करण्यात आलेल्या या उद्यानामुळे परिसराच्या विकासाला नवी चालना मिळालेली असून शहराला आकर्षक विश्रांती स्थळाची मोठी भेट मिळाली आहे. वडाळीभोई शहरात आधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज शालन गार्डन, बालउद्यान आणि ग्रीन जिम यांचा भव्य लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. स्थानिक नागरिक, महिला वर्ग, तरुण आणि सामाजिक संस्थांच्या मोठ्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. वडाळीभोईत प्रथमच एका संकुलात बालउद्यान, ग्रीन जिम आणि डिजिटल सुरक्षा व्यवस्था उभारण्यात आली आहे. नगरातील नागरिक आणि मुलांसाठी आकर्षक आणि सुरक्षित खेळाचे मैदान, व्यायामासाठी सुसज्ज ग्रीन जिम, स्ट्रीट लाईट आणि हाय मास्ट लाईटिंग, CCTV कॅमेरे, प्रशस्त रस्ते आणि NA प्लॉट्सची विविध उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. या भव्य सुविधांच्या लोकार्पण सोहळ्याचे उद्घाटन सरपंच नितीन दादा आहे आणि उपसरपंच संतोष जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. या संकुलाचे संचालक रफिक शेख आणि महेश चांदवडकर यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले.
सांगू, आज आमच्या वडाळीभोई गावामध्ये शालन गार्डन, बाल उद्यान व ग्रीन जिम याचं उद्घाटन माझ्या हस्ते या ठिकाणी पार पडलं. आमचे मित्र महेशभाऊ चांदवडकर व रफिक शेख व त्यांच्यासोबत भाऊसाहेब शिंदे या तिघांनीही या एरियामध्ये गट नंबर 59मध्ये बिगर शेती प्लॉट करण्यासाठीचं अर्ज आमच्या ग्रामपंचायतीकडे केला आणि सगळ्या नियम अटींना अधीन राहून आम्ही त्यांना हा लेआउट करण्याची परवानगी दिली आणि ती देत असताना त्यांनी सगळ्या अटी शर्ती या ठिकाणी पाळल्या आणि आज त्यांनी या लेआउटमध्ये एक छान असं उद्यान या ठिकाणी विकसित केलं आणि ते उद्यान आज ते आमच्या ग्रामपंचायतीच्या ताब्यामध्ये या ठिकाणी देत आहे. त्याचं नुकतंच या ठिकाणी उद्घाटन झालं आणि ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं आपण ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस काय अनेक उद्योजक असतील किंवा प्लॉटधारक असतील तर ते वेगवेगळ्या प्रकारच्या परवानग्या मागण्यासाठी आमच्याकडे येत असतात. परंतु त्या परवानग्या देत असताना त्यांच्याकडून जी कामं करून घ्यायची असतात अटी आणि शर्तींना अधीन राहून, तर ती खऱ्या अर्थानं बऱ्याचदा करून घेतली जात नाही. परंतु हे जे दोघंही या ठिकाणी व्यावसायिक आहे त्यांचे मी धन्यवाद मानतो की ज्या पद्धतीच्या अटी आम्ही त्यांना सांगितल्या त्या पद्धतीनं त्यांनी त्या वेळेत पूर्ण करून दिल्या आणि पूर्ण करून या गावाच्या निश्चितचपणानं नावलौकिकामध्ये या गार्डनच्या माध्यमातून, उद्यानाच्या माध्यमातून भर पडली असं मी म्हणेल. त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांच्या व्यवसायालाही वडाळीभोई ग्रामपंचायतीच्या वतीनं खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाला शांताराम जाधव, ज्ञानेश्वर जाधव, अरुण जाधव, किरण जाधव, जयराम भोसले, दत्तू गांगुर्डे, Navnath Jadhav, Mahesh Khairnar, doctor Uphade, Deepak Dokhale, Vikas Ahire, Sharad Sonawane, Sopan Jadhav, Ushir Kaka, Bharti Jadhav, Padma Jadhav, Anuradha Aher, Rekha Aher, Asha Aher, Sunita Nirbhavane, Alka Gangurde, Lakshmi Gangurde, S. C. Ahire, Mahesh Khairnar, doctor Uphade, Deepak Dokhale, Vikas Ahire, Sharad Sonawane, Sopan Jadhav, Ushir Kaka आदी मान्यवर उपस्थित होते. नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून हा विकास उपक्रम यशस्वी केला. NCN news city, Nashik.